लोणावळ्यात मधधुंद शिपाईने ५ वर्षाच्या चिमुरडीसोबत केले होते अश्लील चाळे, पोलिसांनी नराधमाच्या मुसक्या आवळल्या. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. खलरक्षणाय सदरक्षणाय अशी बिरुदावली मिरवणाऱ्या महाराष्ट्र पोलिसांची मान अभद्र प्रकरणामुळे शर्मेने झुकली आहे. Pune जिल्ह्यातील लोणावळ्यात मधधुंद शिपाई ५ वर्षाच्या चिमुरडीसोबत केले होते अश्लील चाळे केल्याने खळबळ उडाली असून सर्वत्र चर्चेचा विषय बनला आहे. रक्षकच भक्षक बनल्याने विश्वास तरी कोणावर ठेवावा असा सवाल विचारण्यात येत आहे. लोणावळ्यामधून एक संतापजनक बातमी समोर येत आहे. विसापूर किल्ल्याच्या पायथ्याला एका ५ वर्षीय चिमुरडीशी कर्तव्यावर असलेल्या पोलिसांनीच अश्लील चाळे केल्याचे समोर आले आहे. कल्याणमधील १३ वर्षीय मुलीवर अमानुष अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. पोलिसांनी चक्र फिरून आरोपी विशाल गवळी याला अटक केली. ही घटना ताजी असतानाच लोणावळ्यातील या घटनेने समाजमन हेलावले आहे. आरोपी पोलीस शिपाई सचिन सस्ते याला लोणावळा ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. नाताळाच्या दिवशी ही घटना घडली. विसापूर किल्ल्याच्या पायथ्याला हा प्रकार घडला. कर्तव्यावर असताना हा पोलीस दारूच्या नशेत होता. याच नशेत त्याने ५ वर्षीय चिमुरडीसोबत अश्लील चाळे केले. या प्रकरणी सचिन सस्तेला लोणावळा ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. नाताळची सुट्टी असल्यानं पर्यटन विसापूर किल्ल्यावर गर्दी करत होते, म्हणून नराधम पोलीस सस्ते तिथे बंदोबस्तावर होता. तिथल्याच एका हॉटेलमधून भाकरी घेतली आणि त्याने जेवण केलं. त्याच भाकरीचे बिल द्यायला तो हॉटेलमध्ये आला तेव्हा मात्र तो दारूच्या नशेत होता. त्यावेळी तिथे ५ वर्षीय चिमुरडीला सस्तेने पाहिले. लघुशंकेचा बहाणा करून तो हॉटेलच्या मागे गेला आणि चिमुकलीसोबत अश्लील चाळे केले. मुलीने विरोध केला, मग तुला चॉकलेट देतो हे कोणाला सांगू नकोस असं तो तिला म्हणाला. मात्र घडला प्रकार मुलीने आईला सांगितला अन या नराधम पोलीस सस्तेचं भिंग फुटलं. ज्या लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये तो कार्यरत होता त्याच पोलिसांनी त्याला अटक केली. वर्दीतील नराधमाने हा अन्याय केला. मी त्या पोलिसाला जेवायला दिलं. मी शेतात गेले तर मुलगी वाळूच्या ढिगाऱ्यावर खेळत होती. तेव्हा पोलिसाने तिला हॉटेलच्या पाठीमागे नेले आणि असा प्रकार केला. पोलिसांनीच असे कृत्य केल्यावर आम्ही न्याय तरी कुणाकडे मागवा असा हंबरडा मुलीच्या आजीने फोडला.